एक चिमणी उडत उडत एका नदी किनारी पोहोचते.
किती सुंदर जागा आहे ही, किती शांत असं वाटते. मन प्रसन्न झालं माझं. मी ना येथेच माझं घरटं बनवते. खूप छान फील होत आहे. झालं. किती छान वाटत आहे ना माझं घरटं, आणि ही जागाही खूप सुंदर आहे. चला आता घरटं बनवून झालं, आता खाण्याची सोय करूयात.
ती हे सर्व बोलत असते तेवढ्यात तेथे एक मगर येते.
हा, चिमणी आणि येथे, हा किती मज्जा येईल. चला चिमणीवरती आता ताव मारून घेऊयात.
असं बोलून तो त्या चिमणीवरती हल्ला करण्यासाठी जातो, पण मध्येच थांबतो.
हा, एक मी काय वेडा झालोय का? इतकी सोन्यासारखी चालून आलेली संधी मी असंच हातातून जाऊ नाही देणार. ही येथे घरटं बनवत आहे, म्हणजे ती त्या घरट्यात अंडी घालणार. हा, चिमणी ही माझं दररोज जेवणाची सोय करणार. ती अंड घालेल आणि मी त्याच्यावरती मस्त ताव मारून घेणार. त्या चिमणीला मी नाही खाणार. ती रोज मला अंड जे खायला देणार आहे. हा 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 हा. वा वा वा, किती स्वादिष्ट लागणार ती अंडी. चला चला जाऊयात आपण.
इतक्या मोठ्या संकटापासून चिमणी ही अनभिज्ञ असते. ती तेथेच राहू लागते आणि त्या घरट्यामध्ये अंडी देखील घालते आणि निर्धास्तपणे अन्नाच्या शोधात दूरवर निघून जाते.
चला पाहूयात चिमणीने अंडी दिलेली आहेत का? हा, आहेत आहेत, आणि ती इथे कुठे दिसतही नाहीये. चला मस्तपैकी अंडी खाऊन घेऊयात.
किती स्वादिष्ट आहेत ही, मज्जा आली बुवा. आता कस ही चिमणी अंडी देणार आणि मी ही स्वादिष्ट अंडी रोज खाणार.
असं बोलून मगर तेथून निघून जाते. काही वेळानंतर तेथे चिमणी येते.
हा, माझी अंडी कुठे गेली? काहीच कळत नाही बुवा. काय झालं असेल बरं?
चिमणी विचार करते, मात्र तिला काहीच समजत नाही. काही दिवसांनी ती पुन्हा त्या घरट्यामध्ये अंडी घालते आणि नेहमीप्रमाणे अन्नाच्या शोधासाठी ती दूरवर निघून जाते. मगर पुन्हा तेथे येतो.
हा, आज पण दिलेली दिसत आहेत अंडी. चला चला खाऊन घेऊयात.
हा, अच्छा, तर ही मगर आहे. दुष्ट मगर माझी अंडी खाऊन घेत आहे. नाही नाही, मी हिला सोडणार नाही. ए, पळ पळ, माझी अंडी दे मला परत. तू का खाल्लीस ती?
ए, चालले इथून, आली मोठी. ही नदी माझी आहे, मी ती अंडी खाणारच, त्याच्यावर माझाच हक्क होता. ले गे काढ, आली मोठी शहाणपण शिकवणारी.
असं बोलून मगर तेथून निघून जाते. चिमणी फार दुःखी होते.
मी ह्या मगरीला सोडणार नाही. माझी अंडी खाऊन घेतलीत, पण ती फार मोठी आहे आणि मी इतुशी. मी कसा सामना करेन बरं तिचा? मी ना जंगलातील दुसऱ्या प्राण्यांची मदत घेते आणि या मगरीला धडा शिकवते. हा, असंच करते मी.
ती उडत जात असताना रस्त्यामध्ये तिला एक कोल्हा दिसतो. ती त्याच्यापाशी जाते.
कोल्होबा, तू माझी मदत करशील का रे? त्या मगरीने माझी अंडी खाऊन टाकली. मला ना तिला शिक्षा द्यायची आहे. तू माझी मदत करशील का?
ए, मी का म्हणून तुझी मदत करू? तुझ्या या नसत्या कामामध्ये मी माझा वेळ का वाया घालू? जा इकडची, तू तुझं संकट तूच सांभाळ, मला भरपूर काम आहेत.
ह्याने नाही केली मदत. आता मी काय करू? कोणाकडे मदत मागू? हा, जंगलाच्या राजापाशीच जाते, तेच माझी मदत करतील.
तर कोल्हा पाणी पिण्यासाठी त्या नदीपाशी जातो. तो पाणी पित असतानाच तेथे मगर येते आणि त्याच्यावरती हल्ला करते.
ए ए, सोड सोड मला. कुठून आली ही, मला पकडते, सोड. हश, वाचले बुवा. ती चिमणी बरोबर बोलत होती. ही मगर फारच दुष्ट आहे. तिला मदत न करून मी फार चूक केली. छ.
तर चिमणी सिंहापाशी पोचते.
महाराज, तुम्ही माझी मदत करतील का? त्या मगरीने माझी अंडी खाल्लीत. प्लीज तुम्ही माझी मदत करा ना.
ती मगर त्या पाण्यामध्ये खूप ताकदवर असते. तिचा सामना मी नाही करू शकत. तू माझ्यापेक्षा जास्त बलाढ्य असलेल्या एखाद्या प्राण्याची मदत घे. मी नाही सामना करू शकत त्या मगरीचा.
सिंहापेक्षा बलाढ्य प्राणी कोणता असू शकतो बरे? हा, हत्ती. मी हत्ती दादाचीच मदत घेते आता.
असं बोलून चिमणी उडून जाते.
हिच्या नादाला लागून मी माझे प्राण का बरे संकटात टाकू? छ्या.
हत्ती दादा, तुम्ही माझी मदत कराल का? माझी अंडी त्या मगरीने खाल्लीत. मला तिला शिक्षा करायची आहे. तुम्ही माझी सहायता करू शकतात का?
हे बघ चिमणी, मी तुझी मदत केली असती, पण ती मगर ना खूप बलाढ्य आहे आणि ती पाण्यातून सहजासहजी बाहेर येणार नाही. आणि पाण्यात तिच्याशी लढाई करणं म्हणजे स्वतःच मृत्यूच्या तोंडी जाण्यासारखं आहे. आणि मी तुझ्या एवढूशा कारणाने माझे प्राण संकटात का बरे टाकावे? मी तुझी मदत नाही करू शकत.
हत्ती दादाने पण नकार दिला. आता मी काय करू? मी त्या मगरीला असंच जाऊ देऊ नाही शकत. मला तिला शिक्षा करायचीच आहे. पण मी तर इतकशी आहे आणि हे बलाढ्य प्राणीच तिला घाबरत आहेत. मग मी काय करू? <clears throat> तू तुझी लढाई स्वतःच लढायला हवी. दुसऱ्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून गोळी चालवशील तर युद्ध कशी जिंकशील? स्वतःच प्रयत्न केलेस तर नक्की सफल होशील. हा, कोण बोलत आहे? समोर या ना. अशी लपवाछुपी करून एवढे मोठे मोठे उपदेश कोण देत आहे बरं?
मी आहे इथे. हा माकड दादा, तू करशील माझी मदत त्या मगरीला हरवण्यासाठी? नाही ग, तुला माझ्या मदतीचीही गरज नाही. तू स्वतः तिला हरवू शकते. जेथे शक्ती काम करत नाही ना, तेथे युक्ती काम करते. तू तुझ्या डोक्याचा वापर करून त्या मगरीला सहज अद्दल घडवू शकते. चल माझ्यासोबत चल तू. कुठे? अगं चल ना.
मग ते एका ठिकाणी पोहोचतात.
हे आपण कुठे आलो रे? आणि ही कसली झाड आहेत बरं? आणि ही अंडी कोणाची आहेत? अगं ही अंडी नाहीयेत, या रोपट्याची फळं आहेत. ती अंड्यासारखी दिसतात. तू जरा ते एक फळ दाबून बघ.
मग चिमणी ते फळ प्रेस करते.
हे काय झालं? हे इतकं मोठं फुललं कसं काय रे? हा, हीच तर खासियत आहे या रोपट्याच्या फळाची. ही दिसतात अंड्यासारखी, अगदी छोटूशी, पण यांना दाबल्यावरती ही अशी फुलून येतात. आता मी काय सांगतो ते ऐक.
मग माकड तिला आपली पूर्ण योजना सांगतो आणि ती ऐकून चिमणीला फार आनंद होतो.
अरे वा माकड दादा, काय मस्त शक्कल लढवली आहेस तू. आता बघ त्या मगरीला मी कशी अद्दल घडवते. माझी अंडी खायची आहेत का तुला?
मग चिमणी अगदी हलवारपणे ती फळं तोडून घेते आणि आपल्या घरट्यामध्ये नेऊन ठेवते आणि तेथून उडून जाते.
ये मगर ये आणि माझी अंडी खा, मग कशी मज्जा येईल बघ.
खूप दिवस झाले अंडी खाऊन. बघूया त्या चिमणीने त्या घरट्यात आता कोण अंडी घातली आहेत का? तसे चान्सेस फार कमी वाटतात. तिला माहिती झालं ना मी तिची अंडी खाऊन टाकतो ते. तरी एकदा जाऊन बघून घेतो. हा, अरे बाबा, दोन दोन अंडी आहेत. मूर्खच आहे ही चिमणी. चला आपण मस्त ताव मारून घेऊयात.
आणि मगर ती अंडी तोंडात घेऊन दाबतो.
आ आ आ आ आ.
काय खा खा, घे आता ती अंडी. काय रे, तुला काय वाटलं मी लहान आहे आणि तू बलाढ्य आहे, बलशाली आहेस म्हणून मी तुला हरवू नाही शकणार, तुझ्या कर्माची शिक्षा नाही देऊ शकणार? जिथे शक्ती काम करत नाही ना तिथे युक्तीने लढायचं असते. आता कसं वाटलं? घडली ना अद्दल तुला? पुन्हा अशी चूक करू नकोस, समजलं? निघ आता इथून.
मग मगर कशी बशी पाण्यात निघून जाते आणि चिमणीही तेथून निघून जाते. शिकवण: शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.